नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? अपेक्षा करते की खूप मजेत असणार, आनंदात असणार. तुमचं आपल्या Happy Home with Sonali या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे. तर ह्या रॅकवरचे भांडे मी कसे लावते, कोणत्या डब्यांमध्ये कोणतं सामान भरते, याचा व्हिडिओ आधी माझा शेअर करून झालेला आहे. तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर नक्की बघून घ्या. म्हणून आज ह्या दोन रॅकवरचे भांडे मी धुतले, लावले, पण मी ते तुमच्यासोबत शेअर नाही करत आहे, कारण की दुसरेही किचनच्या वस्तू शेअर करायच्या भरपूर बाकी होत्या म्हणून. आणि किचन आवरतानाच बाकीचे भांडे रचून दिले आणि ह्या वाट्या मला यूजमध्ये येतच नव्हत्या. मग त्या रॅकवरती उगाचच ठेवण्यापेक्षा त्या मी एका डब्यामध्ये ठेवून घेत आहे. जेव्हा लागतील तेव्हा काढून घ्यायच्या, फक्त त्या डब्याला लेबल लावून द्यायचं की कशामध्ये आपण काय ठेवलेलं आहे असं. नंतर मी माझा मसाला डब्बा खराब झालेला होता, त्याचं झाकणच नीट लागत नव्हतं. मग मी नवीन मसाला डब्बा घेतला आहे, म्हणजे माझ्या आईने मला घेऊन दिला आहे. त्याच्यामध्ये मी मसाले रिफिल करून घेते. किचनचं काम करत असतानाच आपल्याला कोणत्या गोष्टी कुठे रिफिल करून घ्यायच्या आहेत किराण्याच्या, यासुद्धा काम आपण त्याचवेळी पूर्ण करून घ्यायचं आहे. म्हणजे घरामध्ये किचनमध्ये एकचदा घाण होऊन जाते आणि एकचदा आवरूनही होतं. मी मसाल्याचा डब्बा रिफिल करून घेतलेला आहे. ही kichen ची क्लिनिंग मी न्यू इयरच्या 2-3 दिवस आधीच केलेली आहे, पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत उशिरा येतो आहे, कारण एडिटिंग करायला वेळ मिळत नव्हता म्हणून. आता ही जे तीन याची रॅक आहे, रॅक म्हणू शकता किंवा आपण स्टोरेज बास्केटही म्हणू शकतात त्याला. तर त्याचा उपयोग आपण बऱ्याच वस्तूंसाठी करू शकतो, आपलं मेकअपचं सामान ठेवण्यासाठी पण मी किचनमध्ये त्याचा यूज करते. आणि जे जिओचे आपण पार्सल मागवतो त्याचे प्लास्टिकच्या पिशवींचं प्लास्टिकही खूप चांगलं असतं. मग मी तीच प्लास्टिकची बॅग कापून त्याच्यावरती लायनर म्हणून यूज करत आहे. मी ही बास्केट फक्त पुसून घेत आहे, कारण की 15 दिवसांपूर्वीच मी ती वॉश केलेली होती, पण घराशेजारी काम चालू आहे त्याच्यामुळे घरात खूप धूळ येते, त्याच्यामुळे मी ते एकदा परत पुसून घेते. वरच्या याच्यामध्ये मी घरात लागणारे सगळ्या प्रकारचे चम्मच, भाजीला लागणारे चम्मच ठेवत असते. म्हणजे माझं किचन आहे ना, हे नॉन modular आहे, त्याच्यामुळे आहे ना आणि रेंटेड घर आहे, प्रत्येक ठिकाणी खिळे ठोकता येत नाही आणि वस्तू टांगायला सोय करता येत नाही, त्याच्यामुळे मी हा याचा उपयोग त्याच्यासाठी करून घेतलेला आहे. 2 नंबरच्या याच्यामध्ये मी लसूण आणि बटाटे ठेवते आणि सगळ्यात खालच्या ह्याच्यामध्ये मी कांदे ठेवत असते. आत्ता कांदे बटाटे नाही आहेत माझ्याकडे म्हणून, तरी पण माझी ती जागा फिक्स आहे, मी त्याच्यात तेच वस्तू ठेवते, दुसरी वस्तू कोणतीच ठेवत नाही. सगळ्या प्रकारचे चम्मचही मी एकाच ठिकाणी ॲडजस्ट करून ठेवते, मला काढता येतात तिथून आणि मला ॲडजस्ट करायची सवयही झालेली आहे कमी जागेमध्ये. आणि आता किचनचा खालचा प्लॅटफॉर्मही साफ करून घ्यायचा आहे. जाळं लागून जातं आपलं, बरेच दिवस 15 दिवसही आपलं लक्ष नसलं तरीही जाळं लागून जातं, धूळ खूप साचते आणि प्रत्येक वेळेस सामान काढून तिथे फरशी पुसणं होत नाही. हे व्हिनेगरचं पाणी आहे, कसं बनवते हे मी तुमच्यासोबत शेअर करेलच, किंवा आत्ताच सांगून देते की पाण्यामध्ये 2 चम्मच व्हिनेगर, 1 चम्मच डिशवॉश लिक्विड आणि 1 चम्मच खायचा सोडा टाकते मी.
आणि कोणतंही कम्फर्ट वगैरे लिक्विड असेल ना, ज्याचा वास छान येत असेल, ते लिक्विड मी 2 चम्मच टाकते. असं हे लिक्विड बनवलं की त्याच्याने आपल्याला पुसायला खूप मदत होते आणि घाणही लगेच निघून जाते. सिलेंडरच्या मागेही आपलं झाडणं होत नाही, कारण झाडू तिथे आतपर्यंत जात नाही. मग सिलेंडरही बाहेर काढून घेतलं आणि सगळं स्वच्छ झाडून घेतलं. आणि हा स्टूलही माझ्या आईवडिलांनीच मला दिलेला होता, स्टीलचा आहे, खूप भक्कम आहे. मग त्याच्यावरती मी <coughs> काय ठेवते बघा तुम्ही. चॉपिंग बोर्डही ठेवायची जागा माझी तीच आहे आणि ही रॅक मी इथे रचत असते. आता ही रॅक ठेवून दिली आणि माझ्याकडे स्टीलची रॅकही आहे ताटं ताटल्या रचण्यासाठी, पण मी तीही लावलेली नाही आहे, कारण किचनमध्ये खूप जागा कमी होऊन जाते मग आणि खूप पसाराही दिसतो अस्ताव्यस्त. म्हणून मी काय केलेलं आहे दाखवतेच मी तुम्हाला. माझ्याकडे एक चौकोनी बास्केट होती, ती लोखंडी बास्केट आहे. तर त्या लोखंडी बास्केटमध्ये ही स्टीलच्या रॅकचं जे ताटं ठेवण्याचं असतं ना, ते मी त्याच्यात ठेवते आणि त्यामध्ये सगळ्या प्रकारचे ताटं मी रचून घेत असते. प्लेटही मी त्याच्यात ॲडजस्ट करते. त्याच्याही खालचा कागद खूप खराब झालेला होता, मग तोही चेंज करून घेते आणि सगळं वॉशही करून घेत आहे. आधी बास्केट साफ करून घेतली आणि मग नंतर मी ती ताटं ठेवायची रॅक लावून त्यामध्ये सगळ्या पद्धतीची ताटं मी रचून घेत असते. याच्याने काय होते की आपलं नॉन modular kichen असलं तरीही आपण स्टीलची रॅक नाही लावली तरीसुद्धा आपल्याला ताटं प्लेट ठेवण्यासाठी आणि बाकीचं पोलपाट लाटणे ठेवण्यासाठी त्या जागेचा मी उपयोग करून घेत असते. तर बघा, ताटंही वॉश करून झालेले होते, सगळ्या प्लेटही वॉश करून झालेल्या होत्या. आता मी त्या लावून घेत आहे पुसून आणि मी ते किचनच्या खालीच ठेवते. मला खूप हँडीही होते, उभं राहूनही मला ते काढता येत असतं. तुम्ही नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये बघता स्वयंपाक करताना की मी कशा पद्धतीने काढते असं. आणि मी मोजकेच ताटं ठेवलेले आहेत, आम्ही घरात 4च जण आहोत आणि मोजकेच तरी भरपूरच आहे. पावभाजीच्या प्लेट आहेत, ढोकळा प्लेट आहेत आणि भाकर ठेवण्यासाठी मला ती रेड कलरची जाळी लागते भाकर शिजल्यानंतर आणि किरकोळ लागणाऱ्या प्लेट आहेत माझ्याकडे. याच्याही व्यतिरिक्त भरपूर प्लेट्स आहेत, मी त्या एका डब्यामध्ये ठेवून दिलेल्या आहेत. जेव्हा कोणी पाहुणे गेस्ट आले त्यावेळेस मी ते काढत असते. बघा किती छान पद्धतीने रचून झालेले आहे आणि उरलेल्या जागेचाही आपण उपयोग करून घेऊ. मी पोलपाट तिथे ठेवत असते, तेही आपल्याला लगेच काढता येते म्हणून. बघा किती छान उपयोग झाला आहे. तुमचंही रेंटेड घर असेल तर तुम्हीही अशा पद्धतीने जागेचा उपयोग करून घेऊ शकता. कमी जागेमध्ये जास्त वस्तू कशा बसवायच्या हे आपल्याला स्वतःच विचार करावा लागतो. म्हणजे घर अस्ताव्यस्त जास्त होत नाही आणि आपला कमी वेळेमध्ये घरातील पसाराही आवरून होतो.
आता मी ते ठेवून घेत आहे. त्या स्टूलवरती ते आरामशीर बसून जातं. बघा किती छान दिसतं पण आहे ते आणि अस्ताव्यस्तही वाटत नाही आणि नीटनेटकीही जागा होते आणि आपल्याला खालच्या जागेचाही आपण उपयोग करू शकतो. पण मी तिथं काही काही ठेवत नाही, कारण मला झाडू मारण्यासाठी जागा मोकळी हवी असते. नंतर काचेच्या बॉटल्सही धुवून झालेल्या होत्या ऑइलच्या, ते ऑइलही मी रिफिल करून घेत आहे. मुलंही घरी नव्हते, शांतता होती, त्यामुळे माझे कामही पटापट होत आहेत. मुलं असले की हे दे ते दे, त्याच्यातही आपला बराच वेळ जातो. नंतर ही किचनची दुसरी साईड आहे, म्हणजे गॅस काउंटर टॉपच्या खालचा भाग आहे हा. एक एक्स्ट्रा सिलेंडर प्रत्येकाच्या घरात असतंच, मी तिथे ते एक्स्ट्रा सिलेंडर ठेवत असते. तोही कॉर्नर मी जाळं वगैरे काढून साफ करून घेतला. सिलेंडर ठेवलं. सिलेंडरच्या वरती मी जे आपले पायपुसणे वगैरे असतात ते मी ठेवत असते तिथं. हात धरणे वगैरे एका बास्केटमध्ये ठेवते आणि रोज लागणारी परात ठेवत असते. नंतर फ्रीज मी साफ करून घेतला आणि फ्रीजच्या वरचं सामानही मी काढून घेतलं. एका दिवसात एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण किचनची क्लिनिंग मला दाखवता येणार नाही, कारण की किचनमध्ये भरपूर सामान आहे. एका साईडचा कॉर्नर आता माझा पूर्ण क्लीन झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. मी पार्ट 2मध्ये किचनच्या दुसऱ्या साईडमध्ये मी कशी क्लिनिंग केलेली आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
किचनचे
क्लिनिंगचा पार्ट 2 बघायलाही विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.